पट असं नाही गो, झणझणीत काहीतरी गाव. ए बाबा आकर ये.
चवीक घालशीत तितक्या थोडा.
अशात तेवढा थोडा मला कुसकार. बाई किती गॅस झाली.
किती.
हात कसला फिरवतो.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचा संध्याकाळी सव्वा सहा वाजता. तर आता अचानक बनवतो प्लॅन म्हणजे अळूवडी करूचो प्लॅन हा. तर कधीपासून करूचो होतो पण जमला नाही, पण आता संध्याकाळच्या टायमिंगला जमला. सव्वा सहा वाजता जावचा दूध काढू, पण सगळा सा म्हणजे तयारी केल्याने या हळूहळू आणलेला होता, फ्रीजमध्ये ठेवलेला होता, जरा दाखवतोय काय काय केल्याने. आता चला चल ते गेले, चल दूध घेऊन किती. तर अकडी आता अळू आमचा चिरून झाला बारीक करून, हे बघा. आणि बाकी काय तिकडे कोथिंबीर नीट करता, इकडे किचनमध्ये काय तयारी चालू आहे, हे दोघा काय करतात इकडे
आमका दाखवू नको. आजी एकच दाखव.
दाखवतोय. हे बघ इकडे सामान घेतलेला लसूण हा, इकडे ह्या काय का धने, मिरची, आला आणि कोथिंबीर आणि ह्यो कढीपत्तो.
धने आला धन्या
तर आता आमका बनवूचत अळूवडे. आता पुढची प्रोसेस बघूया. तर इकडे अळूवड्यांसाठी बाकी सगळं सामान घेतलेला आणि या बेसन आणलेला होता. तर आता एका टो म्हणजे भांड्यात काढून घेतलेला, तर भिजू हव्या आणि भिजून मग ह्या ह्याच्यात टाकायचा, मिक्स करू हव्या.
मिक्स करायचं.
आता ही पेस्ट लावणार.
ही आता ही पेस्ट सगळी मिरची, आला, कोथिंबीर, कढीपत्तो, लसूण आणि हे धने हे एकत्र करून आता सगळे मिक्सरला याची पेस्ट करूची आहे आणि ती पेस्ट मग ह्याच्यात टाकायची. ती पुढची प्रोसिजर आता थोड्या वेळात दिसात, तोपर्यंत आपण बघूया या. तर ही आमची काकी आहे. ही मागच्या व्हिडिओत बहुतेक दोन तीन व्हिडिओत बघितलास, आंब्यांची रेसिपी केल्यान, परत कुर्ल्यांची केल्यान, भरपूर केल्यान. ही काकीची आई <laughs> हिका पहिल्यांदाच बघता असतला. ही आता अळूवड्यांची रेसिपी हिच्या हातची करूची या. <laughs> ही ना केल्यान, आता हिच्या हातची करूची आई. आता बघूया पुढे. आता इकडे मिक्सरच्या भांड्यात सगळा टाकलेला, कारण याची पेस्ट बनवूची आहे. तर मी आता आज दूध काढू आणि ह्यो माझो असिस्टंट पूजा करता, पुजारी. तर इकडे आज संध्याकाळी धूप घालता. पुढचा व्हिडिओ तुमका ह्यो पुजारी माझो सांगात प्रोसिजर काय काय रेसिपीची ती सांगशी ना, हा बोलान दाखवशी ना, हा चल मग जर जा आणि जा दाखव मग मिक्सर लावले.
आम्ही इकडे लावतोय.
तर ही बघा इकडे पेस्ट झाली आहे आपल्या सगळ्या धने, मिरची, आला, कोथिंबीर आणि हे आपला लसूण, हे सगळ्याची पेस्ट ही बघा आता तयार करून झाली आहे. आता ही पेस्ट आपण पुढच्या प्रोसिजरला वापरूया. चला तर इकडे थोडं अळूवड्यांका आंबटपणा येण्यासाठी ना कोकमा घेतलेला आणि त्याच्यात पाणी टाकलेलं, म्हणजे सगळं आंबटपणा या पाण्यात उतरतलो. मग याचं पाणी आपण याच्यात टाकतलो. याच्यात मी चवीसाठी मीठ पण टाकलेला आहे थोडा. आणि इकडे आपण अळू चिरून घेतलेला आणि इकडे आपली पेस्ट आहे. तर नंतर पुढे काय,
आता ह्याच्यात टाकणार पिठात, हे सगळं एक जीव करणार आणि मग अळू टाकणार.
हम्म ओके डन डन. तर इकडे जा कोकमाचा पाणी केलेला होता तर इकडे सगळा पिठात टाकलेला. आणि कारण अळूवड्यांका थोडं आंबटपणा येण्यासाठी ना तर पाणी टाकलेलं आतमध्ये. आणि अळवात दोन प्रकार असतात, ह्या खाजियारा अळू नाही ह्या चांगला, आणि दुसरा असतं ना आता खाजियारा असतं, खाल्यावर ना जरा घशाकडे खाज येता. आणि ह्या इकडे आता परत पाणी थोडं टाकता, कारण त्या पीठ घट होऊ काय जरा पातळ झाला तर ते तुटतले. तर ह्या ह्याच्यातलं काय चांगलं अळू आहे, त्यामुळे काय काय खाज येणार नाही. आणि इकडे आता पिठात पेस्ट टाकलेली आहे सगळ्या मिरची, आला कोथिंबीर, लसूणची त्याची. तर हे आता सगळं एकजीव करून घेऊ काय इकडे. आणि सो एकदम घट हे करू, ते लांब हे करतात ते तो घट करून ठेवतात.
गरम मसाला टाकणार आहोत आता. हळद आता ढवळणार आणि तांदळाचं पीठ टाकणार. त्याने आपली
अळूवडी कुरकुरीत होते.
त्याने आपली अळवडी कुरकुरीत होणार चांगली. ढवळून घेणार चांगलं. आपलं मिश्रण घट्ट झालंय, त्याला चांगलं आपण ढवळून घेऊया.
बोलताना केलं मग आता.
हे बघा किती घट्ट झालंय.
त्या डब्यात पुरत नव्हता म्हणून परातीत काढून घेतला ना. आता आता कोलचवतली
मिक्स करतो.
मिक्स करतली.
पीठ टाकू जरा सगळे.
हा बघा
काय
वास पण येता पिठाक.
जरासं फेटलं बस.
आता बोल.
आता आपण तेल टाकणार आहोत गोल रोल करण्यासाठी.
आणि रोल करणार. बस.
असं रोल करणार.
उकडत खिचत ठेवणार रोल करून.
ह्या बघा,
बारकी उकळत काय म्हणतात?
ते डब्यात तेल लावून घेतले.
या तेलाचं ढाकण
बरोबर आहेत ना?
असे सगळे करूचे जेवढा पीठ आहे तेवढा तेवढ्यांचा आणि डब्यात ठेवतला. आता हे बघा असे रोल करून झालेले आहेत, तीन रोल झाले आहेत. आता हिंग उकडत ठेवायचे आणि नंतर ते अशी चौकट चौकट कापून ठेवायचे उकडल्यानंतर आणि तळायचे नंतर की आपली भजी तयार झाली, अळवडी तयार झाली.
अळू.
लाव उकडत ठेवला, आता आम्ही उकडत ठेवला.
तर मगाशी मी दूध काढूक गेलेलं आहे, तर सगळा काय काय होतात आता आमच्या बारक्यान सांगल्या ना, म्हणजे सगळा मिश्रण तर एकत्र मिक्स करून घेतला आणि नंतर मग त्या बेसनच्या पिठात सगळा टाकून आणि त्याचे तीन असे गोळे केलेले आहेत, कारण ते आता कुकरमध्ये टाकलेले आहेत, तिथे तीन शिटी होऊ गये आणि त्याच्यानंतर ते कडक झाल्यानंतर ना त्याचे असे राऊंड राऊंड आपण कापून घेणार आहोत आणि ते कापून मग ते तेलात तळायचे, मग आपले पूर्णपणे रेडी होत ती. तोपर्यंत आता जरा वेट करूया, दोन शिटी झाली आहे, तिसरी शिटी होत. मी आता जरा डेअरीवर जाते दूध पोचूक, मग हे बाहेर काढल्यानंतर बघूया कसे आहेत ते. तर आमचे अळूवडे काढून झाले आहेत, थांबा दाखवते. मिक्सर सॉरी कुकरमधनं काढून, पण ते अजून कापलेले नाहीत व्यवस्थित. हे बघा थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत ते. हे थंड आले ना की कडक होते ते मस्त आहे की, आणि मग हे कटिंग करून ते आम्ही पीस करतला राऊंडमध्ये आणि त्याच्यानंतर ते आम्ही तेलात तळतला.
तर पुढे बघू बघूया तेलात तळल्यावर, पण जरा थंड होऊ काही, जरा गरम होत वाफ मारता. तर इकडे आता पिंक्या आमचा
कमी लागला मला वाटतं.
रोल सुटवता, म्हणजे चिकाटले आहेत ते जरा, त्यामुळे व्यवस्थित जरा सोडू हव्यात. हे बघा, हे असे ठेवलेले होते आम्ही कुकरमध्ये. हे आमच्या आपण काय सांगले ना का माहीत नाही, पण हे असे ठेवलेले होते, दोन तीन असं ठेवलेले होते डब्यात. ते आता आम्ही असे कट करणार राऊंड राऊंड पीसमध्ये. कटिंगचा कॉन्ट्रॅक्ट ह्यांनाच घेतले ना. साच्या साच्यात काढ, साच्या काम. इकडे सेक्रेटरी आहे, there you R. तर इकडे आमच्या शेपने कटिंग करून घेतल्यानं पीस राऊंड राऊंडमध्ये काढता आहे बघा. हो एक हा, आणि याच्यात इकडे दोन, म्हणजे एकूण तीनच. हे आता जेवणासोबत आमका खावचे होय ना.
सिंगम हॉटेल म्हणून
सिंगम हॉटेलमध्ये इलो
तकडे उजेड दाखव आता
सिंगम मध्ये
दाखवते कापताला बरोबर.
मंदिरी मंदिरी
मी बॅटरी चालू केलं.
नाही तकडे
घरी नको रडू माझे आई जाते मी
मांडवात का
एवढंच नाही लावतोय मी.
सास सास
ए दादा, तू पागल झालं.
पुढे काय हो?
यशोदेचे कमळ फुल.
पप्पी घरानंतर
काय कापतो आता?
तर इकडे आता त्याला सोडूक सुरुवात केल्या ना आमच्या घरणीन. हे बघा टाकल्यानं तेलात.
Fine in the pan. दोन त्याच्यातला टाक आणि ह्याच्यात
जास्त वेळ तेलात त्यांका ठेवून उपयोग नाही, कारण ती मग ना काळपट होतात जराशी, जळल्यासारखी होतात, मग त्यांका ना जरा चव होत नाही व्यवस्थित. म्हणून जराशे थोडेसेच लालसर रोग द्यायचे आणि काढायचे. हे बघा हे कसे काढलेले आहेत तसे आणि हय सोडणारा या का आणि हय ढवळणारा या का. <laughs>
माझी थोडं
तर आता हळूहळू काढता पिंकी, हळू काढ.
थांब सुद्धा तरी
किती आला आज? बाई, किती आग झाली.
किती
बाई
बाई, काय दुखुल्या.
हे नाही आणलं ना ऐकतर ऐक
काही आग
लाकडा.
काय भाव
दादा पागल झालो की काय तू? आणि माझं ना तू दादा मूड घालवतो एक तर काय.
मन.
हम्म.
भावंतरची
होय
घे.
पिंकी ताई आमची पहिली कोकिळा होती.
होया.
कोकी आता ती झाली,
आता जरा मुंबईला जाऊन ती जरा
ह्या ह्या झालो तो आता कावळो झालो हा.
बसलो मटण खाऊन खाऊन रोज रोज.
उभी पाली करे आंधळ्याच्या सई घेऊन लाटा येतो किनाऱ्यावरी, शोध साऱ्या जगाचाही तो सावरी, राहतो जो मनी त्या जगी जीवनी, एका पाषाणी तो सांग मावल का, बघा उघडून अंतरंगातला जीव धावल का.
तर आमची डिश तयार झाली आहे बघा, व्यवस्थित भाजून सगळे एकदम ओके झाले आहेत. आणि आता मी आता एका जेवतला घेऊन कुरकुरीत झालेत. हे घे. तर अळवडे चांगले झाले, एकदम कुरकुरीत झाले, मीठ पण व्यवस्थित लागलेला. तर पूर्ण रेसिपी तुम्ही एकदम प्रॉपर मी दाखवू शकले नाही कारण गडबडीत झालो व्हिडिओ त्यामुळे. आणि ह्यांना काय सांगल्या ना आता माका पण नाही माहीत, मी थोडंफार बघले ते काय पण बरे झाले आहेत. ते आता तुम्ही कसे ब झाले आहेत ते तुम्ही नक्की सांगा. तर आता व्हिडिओ एंड करतो आहे. जेवण तर झाला माझा, बाकी जेवतात सांग
कमेंट करा, शेअर करा. जर चॅनलवर जर नवीन असला तर लाईक करा
आणि
आणि
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. Tata, bye bye, good night.
Good night.